आणि अजून पण मित्रांनो बऱ्याचशा खेकड्यांचे व्हिडिओ येणारच आपले, पण आपण प्रत्येक खेकड्याच्या व्हिडिओमध्ये वेगळी पद्धत वापरणार आहे. सोडलं नाही पाहिजे रे, नाही इकडे घे वर घे, इकडे घे. रेवण तिकडे गेलाय ना, त्याच्यामुळे मित्रांनो खेकड मला पकडायला लागते, जमत पण नाही नीट. आणि पकडले मित्रांनो फायनली बघा. नमस्कार मंडळी, मी Akshay Gabhale पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो थोडा थोडा पाऊस येतोय आणि मध्ये मध्ये ऊन पण पडतोय. तर मित्रांनो आता एक दीड वाजलेत, आज बघूयात आपण खेकडे पकडायला आलोय नदीवरती, आपल्याला किती खेकडे भेटतात मित्रांनो. आणि आजची पद्धत मित्रांनो खूपच वेगळी असणार आहे आणि आपल्यासोबत रेवण देखील आलाय. तर चला फटाफट मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करू. पहिले आपल्याला ट्रॅप बनवून घ्यायचे दोन, ते आपण जास्त म्हणजे शूट नाही घेणार, ते डायरेक्ट आपण झाल्यावरती तुम्हाला दाखवतो आपण कसे बनवले ते. तर मित्रांनो कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. तर चला मंडळी, आपले आता खेकडे पकडायचं साहित्य झालंय रेडी. तर हो का आपण एक गराटी बनवले, वर करतो थोडी गराटी. हो का, हे आपण आतडे बांधलेत पुढे मित्रांनो काठीला, आणि आपण जी लाईन दोरी वापरलेली लंबदोर बनवलेली आपण खेकडे पकडायला, तीच लाईन दोरी मित्रांनो काठीला पुढे बांधून आपण जे मासे पकडण्यासाठी आपण गळ बनवतोय तसेच आपण रॉडसारखं बनवून घेतलंय, पुढे आतडे बांधलेत आणि लाईन दोरी लावली. तर चला पटापट मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करू. चल आता आपल्याला जायचं आहे तिकडल्या बाजूला मित्रांनो, पाण्याच्या त्या बाजूला जायचं आहे. आणि मित्रांनो विषय असा होतोय की आपल्याकडे ना व्हिडिओ शूट करायला एक माणूस कमी पडतोय, त्याच्यामुळे आपण रेवण जास्त खेकडे पकडणार आहे. हळू सर रे हळू, आहे का नाही वर जायला जागा? कोपऱ्यात बघा मित्रांनो केवढी खेकडे आली, पकडणार बरं का ते. हा तसाच जवळ आणतो. हा पकडला पकडला.
सोडलं नाही पाहिजे रे. इकडे घे वर घे, इकडे घे, इकडे वर. फर्स्ट बोनी मित्रांनो बघा कसली जबरदस्त झाले आणि आताच टाकलं होतं आपण, तर मस्त साईजची खेकड भेटली. काढ, ओढून घे, ओढून घे.
वाडाय नको रे तुझं फाटन एका दिला तुझं.
कसली पकडते बघ ना, कसली बोनी झाली बघा मित्रांनो मस्त आपली. चला मंडळी दुसरीकडे चाललोय. आपल्याला एक खेकड भेटले. आपण ज्या जागेवरती पहिल्यांदा टाकलं होतं तिथे आपल्याला एक खेकड भेटले. तर दुसरी दुसरीकडे चाललोय, कारण का मित्रांनो तिथे ना जास्त खोल पाणी आणि दगडे पण नाहीत. तर चला दुसरीकडे जाऊ, बघूयात आता तिकडे काय खेळ होतोय. लोकांच्या भातां भातांमधून चाललोय आपण. इथून शेती केलेली आहे मित्रांनो लोकांनी. खाली जायला जागा बघायला लागेल पहिल्यांदा. इथं दगडी आहेत बरं का, गराटी पण घालून ठेव कुठं तरी. हा त्या त्या उंबराच्या याच्याकडे टाक, लय पुढे नको. हा तिथं टाक. हा चला मित्रांनो इथं बघू आता काय खेळ होतोय. इथं खेकडे भेटायचे चान्स जास्त आहेत, कारण का इथे ना मुळ्यांमध्ये आणि दगडे पण जास्त. तिथं बघू आता काय होतंय. तिला बघू मित्रांनो खेकड आली का? आली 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 खेकड आली, खेकड आली, खेकड बघा आली मित्रांनो. रेवण तिकडे गेलाय ना, त्याच्यामुळे मित्रांनो खेकड मला पकडायला लागते, जमत पण नाही नीट. आणि पकडले मित्रांनो फायनली बघा खेकड पकडले आपण. रेवण तिकडे मित्रांनो, त्याच्यामुळं त्याला बोलावता पण नाही आलं. त्या बाजूला बघा तिकडे रेवण हात कर, तिकडे गेलाय तो. आणि आपली दुसरी खेकड मित्रांनो कॅच झाली. रेवण इकडे तिकडे इकडे तिकडे मित्रांनो, रेवणला सगळे ऍडजस्ट करायला लागणार आहे. खेकडीनं ओढले ना.
हा गुतली पण आहे मला मला
हा सोडलं सोड. आहे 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 खेकड आली बरं का रेवण आली, आईला गेली.
काय
हाय बघ बिळाच्या तोंड आहे, सोड तिथं हळू सोड. हा बरोबर येणार आहे ती. आली, पकडलाय पकडलाय
काय
हा, हा मोठी रे मोठी रे वर आली का? आली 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 आली. येऊ दे येऊ दे येऊ दे वर येऊ दे. आलं त्या अर्धी मुळ्यांना पकड, पकड. हा
एकच शिंगडे बरं का.
हा एकच शिंगडे. हा अरे ए बघ ते तोंडात तोंडात आहे सगळा साय ते आतड्यांचा. हा
आलंय ते ना.
खाद्य खाद्य साईज बघा मित्रांनो मस्त आहे. आणि सगळं खाद्य ना मित्रांनो कोंबडीचे आतडे खाले तिने. आणि एका शिंगडे एका शिंगडे अजून एक आहे ना रेवण तिथं. मित्रांनो गराटीला खेकडीनं कॅच झाले म्हणजे पकडले आणि रेवण आले. आता पहिल्यांदा मी पकडले होते पण मित्रांनो नीटवानी शूट नाही घेता येत. आता पकडले, बघू आता भेटते का आपल्याला. आपल्याला हळूहळू ओढून घ्यायचे मित्रांनो. हा पकडले ना लिप्या मोठे असणारे बरं का नीटवानी. डोक्यावरती धपली. सोडलं का तिनं? सोडलंय का? आली हळूहळू घे हळूहळू घे. कशी लटकून येते बघा मित्रांनो खेकड. आईला जबरदस्त रे जबरदस्त. हा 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 मस्त मस्त. टाक बादली टाक आग काढ. सोडला का? पकडली बा.
अरे बारीक आहे.
बारीक आहे रे दाखव. बारीक आहे रे, नको पकडू, सोड. हळू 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 हळू. पहिलं मासे कसले जमा होतात तिथं. मासे बघा मित्रांनो कसले जमा होतात तिथे. आपण का कोंबड्याच्या आतड्यांचा गठ्ठल टाकल ना तिथं बघा मासे कसे जमा होतात. पकडले ना? हळू येऊ दे. दगडी ना दगडीला पकडी जाते बरोबर. आली आली बरोबर आली आली बघा मित्रांनो खेकड बघा कशी आली बघा खेकड पकडली. डायरेक्ट काम पचास झालेला आहे. टाक बादली मध्ये डायरेक्ट. काय रे हाय का तिथं?
हा.
तर मित्रांनो फायनली आपले खेकडे पकडून झालेत आणि आपण आता निघणार आहे घरी. मित्रांनो आपण बरेचसे खेकडे पकडलेत आणि मित्रांनो आज खूपच मजा आली, कारण का मित्रांनो आपण बरेचसे खेकड्यांचे व्हिडिओ टाकलेत आणि अजून पण मित्रांनो बरेचसे खेकड्यांचे व्हिडिओ येणारच आपले. पण आपण प्रत्येक खेकड्याच्या व्हिडिओमध्ये वेगळी पद्धत वापरणार आहे. आपल्या इकडे जे पद्धत कोणी वापरत नसेल आणि तुम्हाला बघायला भेटत नसेल तशी पद्धत आपण वेगवेगळ्या पद्धती वापरूयात आणि खेकडे पकडूयात आणि बघूयात आपल्याला अजून बरेचशा खेकड्या पकडायच्यात मित्रांनो. आता तर सुरुवात झाले, कारण का नदीला पाणी अजून जास्त आहे आणि पाणी कमी झाल्यावरती जबरदस्त खेकडे भेटतात. तुम्हाला पहिल्यांदा दाखवतो आपल्याला किती खेकडे भेटलेत ते. आपण बादली आणली होती मित्रांनो, कारण का पिशवीमध्ये तुम्हाला दाखवता येत नाही नीट. आणि आपल्याला बघा एवढे खेकडे भेटलेत. किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ खेकडे आहेत मित्रांनो. आणि मस्त जम्बो साईजचे तर मस्त खेकडे भेटले मित्रांनो. खूपच मजा आली मित्रांनो आजची पद्धत वापरायला.
तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशाच एका धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.